हा यूट्यूब फॅमिली, नमस्कार, शुभ दुपार. कसे आहे सगळेजण? बरेच असतील आणि सगळीकडं तर थंडी असणार, आमच्याकडं पण भरपूर थंडी आहे. तर मी अशाच एका आज अभिनेत्रीला भेटणार आहे. कोण आहे ती अभिनेत्री तिच्याबद्दल सांगणार आहे मी. प्रसिद्ध अभिनेत्री, आता त्या हयात नाहीत. टी व्ही सिरियलमध्ये काम केलेले, भरपूर अशा सिनेमामध्ये काम केले केलेलं आहे त्यांनी. टी व्ही सिरियलमध्ये कुठलं तर रजनीमध्ये काम केलेलं आहे. रजनी हे त्यांचं त्या कार्यक्रमात नाव होतं आणि दूरदर्शनवरती मुलाखत दिलेल्या. लेखिका आणि अभिनयाची आवड असलेल्या त्यांची मला वाटते दोन का तीन पुस्तकं पण प्रदर्शित झालेली आहेत. वडील लेखक असल्यामुळं ते कसं रक्तातनंच येतं ना, तर त्यांनीसुद्धा दोन तीन पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यांचे वडील नाटककार. तर कोण असेल ही अभिनेत्री, ओळखा पाहू. आणि त्यांनी ना मुंबईचा फौजदार ह्या पिक्चरमध्ये पण काम केलेलं आहे. थोरली जाऊ ह्याच्यामध्ये पण काम केलेलं आहे. कोण असेल बरं ही अभिनेत्री? हयात नाहीत बरं का त्या, कोण असतील बरं, ओळखा बरं. तर ह्या आहेत नामांकित लेखिका लेखिका परत प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया तेंडुलकर. कोण कोण ओळखतं प्रिया तेंडुलकर यांना? कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का तुम्ही. महाराष्ट्राचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार तो सुद्धा मिळालेला आहे त्यांना. बऱ्याच सिनेमामध्ये काम केलेलं आहे आहे त्यांनी. माहेरची माणसं या पिक्चरमध्ये त्यांच्यावर चित्रित झालेलं गाणं, मनाजोग त्या संसाराचं दान मागते, संसार मांडते ग बाई संसार मांडते, तर असं हे एक गाणं आहे त्यांच्यावर चित्रित झालेलं. आणि अजून एक पिक्चर होतं बघा, महेश कोठारे आणि प्रिया तेंडुलकर यांनी एका सिनेमामध्ये काम केलेलं. त्या सिनेमामध्ये आशा काळे ते तिची मोठी जाऊ असते. तर जाऊ जाऊ जाऊचा तिरस्कार आणि त्याच्यामध्ये जयश्री कड जयश्री गडकरनी पण काम केलेलं आहे. जयश्री गडकर ह्या म्हणजे ह्या चौघी जावा असतात आणि त्याच्यामध्ये जयश्री गडकर ही मोठी जाऊ असते वाटतं. तर तिने एकत्र कुटुंबात कसं राहायचं आणि कसं वागायचं हे जयश्री गडकरनी प्रिया तेंडुलकरला त्या सिनेमामध्ये सांगितलेलं आहे. तर कधी कधी असं वास्तवात सुद्धा होत असतं. कोणाकडनं तरी आपण शिकायचं पण असतं आणि कोणाला तरी शिकवायचं पण असतं की एकत्र कुटुंबामध्ये राहिल्यानंतर किती फायदे होते ते. आता आता कुणाला एकत्र कुटुंब नकोच असतं, सगळं आपलं सेपरेट सेपरेट पाहिजेल असतं, माझं माझं सवतं बरं. तर तसं त्या सिनेमामध्ये आहे बघा. आशा काळ्यांना सोडून प्रिया तेंडुलकर मुंबईला निघून गेली. तिथं गेल्यानंतरनं तिला बाळ झालं. ते बाळ आजारी पडल्यानंतर महेश कोठार यांनी आशा काळ्यांना मुंबईला घेऊन गेल्या, मा बाळ आजारी आहे तेवढ्यासाठी. तर हा सुद्धा सीन म्हणजे सांगण्यासारखा आहे. तर माणसाला माणसाची गरज कशी असते हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. नुसतं मी सांगते म्हणून नाही, तर हे खरं आहे. आणि वास्तवात तर खरोखर म्हणजे माणसाला माणसाची गरज किती आहे हे जे ते त्यांनी समजून घेतलं पाहिजे. थोडक्यात आता प्रिया तेंडुलकरबद्दल बोलत होते, पण तो विषय गेला दुसरीकडं. तर अशा ह्या पि प्रिया तेंडुलकर मला तर आवडत होत्या. आणि त्या रजनी पिक्चर न रजनी सिरियलवरनं ना बरीच जणं त्यांना रजनी या नावानं ओळखायच्या. कालांतराने त्यांना ब्लड कॅन्सर झाला, कारण ब्लड कॅन्सर कॅन्सरवरती कुठंही उपाय नाही आणि त्याच्यामध्येच त्या गेल्या. म्हणजे अशा या प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया तेंडुलकर कुणाकुणाला माहीत आहे तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही. प्रिया तेंडुलकर यांचे वडील प्रसिद्ध लेखक विजय तेंडुलकर यांच्याकडूनच त्यांच्याकडं म्हणजे बाळकडू आलेलं लेख लेखनाचे प्रसिद्ध लेखिका प्रिया तेंडुलकर. आता एव तर चला बाय बाय, एवढीच माहिती होती मला, जेवढं मी पिक्चरमध्ये बघितलेलं होतं तेवढंच. तर अशा ह्या प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया तेंडुलकर कोणाकोणाला माहीत होत्या किंवा काय, तर ते त्यांना तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा.